नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर 1, इडलीचे पीठ पातळ झाल्यास थोडेसे पोहे घेऊन ते मिक्सरमधून बारीक करून इडलीच्या बॅटरमध्ये मिसळावे. बॅटर पुन्हा घट्ट होते. टीप नंबर 2, लाल मिरची वाटताना त्यात 2 थेंब तेल घातल्यास मिरचीची पेस्ट लाल भडक होते. टीप नंबर 3, तांदूळ जास्त वेळ धुतल्यास त्याची पौष्टिकता नष्ट होते, त्यामुळे तांदूळ नेहमी दोनदाच धुवा. टीप नंबर 4, जुने लोणचे सुकले असेल, त्यातील तेल कमी झाले असेल तर पुन्हा थोडेसे तेल गरम करून थंड करून त्यात घाला, लोणचे पुन्हा मऊ होईल. टीप नंबर 5, काचेच्या भांड्यात किंवा ग्लासात कुठलाही गरम गरम पदार्थ किंवा पेय ओतल्यास काच फुटण्याची शक्यता असते. अशावेळी पदार्थ ओतताना काचेच्या भांडेखाली जाडसर ओला कपडा ठेवा. टीप नंबर 6, किचन ओट्यावर तेलाचे चिकट डाग पडले असतील तर लिंबू व व्हिनेगर एकत्र करून ओटा व ओट्याच्या वरच्या टाईल्स साफ केल्यास डाग पटकन निघतात. टीप नंबर 7, पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाकून ठेवल्यास पापड खराब होत नाहीत किंवा कीड लागत नाही. टीप नंबर 8, भाजीला फोडणी देताना आधी मीठ घातले तर मिरचीच्या बिया अंगावर उडत नाहीत. टीप नंबर 9, काचेचे ग्लास एकमेकांत अडकल्यास एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, ग्लास अलगद निघून येतील. टीप नंबर 10, फळे कच्चे असतील तर ती पिकण्यासाठी कागदात लपेटून उबदार जागी ठेवा, फळे 2-3 दिवसात पिकतील. टीप नंबर 11, ऑमलेट जास्त फुलण्यासाठी अंड्याच्या मिश्रणात 2 चमचे पाणी घालून भरपूर फेटा, यामुळे लपलपीत ऑमलेट तयार होईल. टीप नंबर 12, दह्याची लस्सी बनवताना पाण्याऐवजी दुधाचा वापर करा, लस्सी जास्त चविष्ट होईल. टीप नंबर 13, बटाट्याची सुकी भाजी करताना एक मसाला वेलची त्यात घाला, भाजी फारच छान होईल. टीप नंबर 14, मोड आलेली कडधान्ये जास्त दिवस ताजी ठेवायची असल्यास त्यात लिंबाचा रस मिसळून फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर 15, मसाला दूध बनवताना ते अजून जास्त टेस्टी व घट्टसर होण्यासाठी त्यात 2 चमचे मिल्क पावडर घाला. टीप नंबर 16, गरम गरम इडल्या इडली पात्रातून बाहेर काढण्यासाठी त्यावर थोडे गरम पाणी शिंपडावे व थोडे थंड करून चाकूने हळूवार काढावे.
टीप नंबर 17. तांदळाच्या डब्यात न सोललेला अख्खा लसूण ठेवल्यास तांदळात किडे किंवा अळ्या होत नाहीत. टीप नंबर 18. कच्च्या केळीची भाजी बनवताना त्यात थोडा हिंग टाकल्यास अल्सरचा त्रास कमी होतो. टीप नंबर 19. कोणत्याही धान्याला कीड लागू नये म्हणून ते धान्य प्लास्टिकच्या पिशवीत बांधून डब्यात भरून ठेवावे. टीप नंबर 20. जास्त पिकलेले टोमॅटो थंड पाण्यात मीठ घालून त्यात रात्रभर ठेवल्यास सकाळी पुन्हा ताजे व कडक होतात. टीप नंबर 21. भाज्या स्वस्त असतील त्यावेळीच त्या धुवून कापून सुकवून ठेवाव्यात. टोमॅटोची प्युरी किंवा सॉस घरीच बनवून ठेवावा, आयत्यावेळी कामी येतो. टीप नंबर 22. ओल्या नारळाचे वाटण बनवताना ओले खोबरे व्यवस्थित भाजले गेले तरच आमटी किंवा भाजीची चव छान येते. वेळ कमी असेल तर सुके खोबरे आपण वाटण बनवताना वापरू शकतो. टीप नंबर 23. सकाळीच तोंड न धुता लिंबाच्या रसाचे काही थेंब तोंडात टाकल्याने रक्तदाब सामान्य होतो. टीप नंबर 24. डोळ्यांखाली काळी वर्तुळे आल्यास रोज रात्री कोरफडीचा गर चेहऱ्यावर तसेच डोळ्यांखाली लावून झोपा. चेहरा उजळेल तसेच काळी वर्तुळे निघून जातील. टीप नंबर 25. केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त डाय लावल्यामुळे डोळ्यांवर तसेच त्वचेवर विपरीत परिणाम होतात. त्यामुळे हर्बल मेहंदी डाय करण्यासाठी वापरा. त्यासाठी एका लोखंडी कढईत 1 चमचा चहा पावडर टाकून अर्धा ग्लास पाण्यासोबत उकळून घ्या. आता हे पाणी थंड करून गाळून घ्या. त्यानंतर त्यात मेहंदी पावडर, आवळा पावडर एक मोठा चमचा टाकून मिक्स करून घ्या. नंतर त्यात 2 मोठे चमचे लिंबाचा रस, एक छोटा चमचा खोबरेल तेल घालून पुन्हा मिक्स करा व हे मिश्रण झाकून 10 ते 12 तासांसाठी ठेवा. मध्ये मध्ये हलवून घ्या, म्हणजे कढईतील लोहामुळे मेहंदी सर्व बाजूनी काळी होईल व केस काळे होतील. मेहंदी जेवढी छान भिजली जाईल तेवढा केसांचा रंग काळा होतो, लाल होत नाही. परंतु लक्षात असू द्या, कढई लोखंडाचीच हवी, त्याशिवाय मेहंदी काळी होणार नाही. ही डाय केसांना व्यवस्थित लावून केस झाकून घ्या. केसांना हवा लागता कामा नये, नाहीतर केसांमधील ओलावा नष्ट होऊन केस कोरडे होतात. आता 2 तासानंतर केस धुवून टाका. केस धुताना शिकेकाई किंवा फक्त पाण्याने केस धुवा. आता केस धुतल्यानंतर किंचित लालसर दिसले असले तरीही टेन्शन घेऊ नका. त्या रात्री झोपताना डोक्यावर भरपूर तेल लावून झोपा. आता सकाळी केस एकदम काळे झालेले दिसतील. असे 15 दिवसातून एकदा करा. केस काळे करण्याची ही पद्धत अत्यंत विश्वसनीय आहे. ही पद्धत मी स्वतः वापरते. 3 आठवड्यातून एकदा केल्यासही चालेल. केसांमधील कोंडा निघून जातो, केस चमकदार होतात, केसांची वाढही छान होते. अगदी नक्कीच ट्राय करा. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.